नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत द्यायची होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित होण्याची तारीख निश्चित झाली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचे 20व्या हप्त्याचे पैसे वितरित होणार आहे व ती तारीख आहे उद्या म्हणजे 2 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचे 20व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जवळपास देशभरातील 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम सन्मान शेतकरी निधीचे पैसे उद्या 2 ऑगस्ट सकाळी 11 वाजता वाराणसी, उत्तर प्रदेश या ठिकाणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचे पैसे वितरित करणार असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी व महत्वाची अपडेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायची होती, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांना ही आनंदाची बातमी शेअर करा व Krushi Samruddhi News हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.